तर नमस्कार मित्रांनो, Harnaikar kaushik या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत करतो. तर मित्रांनो, आज चाललो आहे मासे फिशिंगला. ओके, हां आता चाललो आहे, आता चाललो आहे मोठ्या ना. हो हा काय, चला जाऊया डायरेक्ट. मामा गल बांधतो तिकडे, तुम्हाला दाखवतो गल वगैरे कसे बांधतो इथे. चला तर आता आपले सर्व गल वगैरे सर्व बांधून झालेत. आता चार वाजलेत. आता वर तर डायरेक्ट भेटू आता समुद्रावर गेल्यावर.
A few moments later.
मित्रांनो, इकडे चाललंय लिलाव, पाहू शकतो. तुम्हाला दाखवतो आता लिलाव कसा असतो. इथं खास निगड्यातून आले गरवण्यासाठी अक्षयजी रेवाळे आणि या साईडला सुजन खामकर. अक्षय रेवाळे असं त्यांना वाटतं की शेतामध्ये ते खेकडी गरवत आहेत. <laughs> तर मित्रांनो, मामाने पाका टाकलेला आहे, बघूया मच्छी काय वाटते काय. पाणी खाली ओटायला अजून अर्धा तास तरी लागेल.
गला अडकला मित्रांनो. पहिला गोबरा लागलाय. पहिली भवानी आमची ते गोबऱ्याच्या ह्याच्याने झाली. काय खतरनाक, एक नंबर मोठा मासा लागलाय गोबरा मासा. नंबर कुठं आहे?
हाय हाय. हा हो, हे बघ, इथले काढून घ्या. त्याच्यातले बघ. त्यात काय मला आतले ठेवा ते.
ह्याच्यात ठेवू काय? ह्याच्यात टाकू,
हा, त्या त्या आतमध्ये पिशवी.
आतमध्ये ठेवू. आता आपला दुसरा पण मासा लागलाय, बघूया आता कोणता लागलाय. कुठला आहे रे? दुसरा पण मासा मित्रांनो लागला आपल्याला गोबराच. एक नंबर. आतापर्यंत दोन मासे लागले, दोन दोन्ही पण गोबरे लागलेत. खतरनाक येऊ, एक नंबर. पाहू शकता भेटले वाटतं. एक नंबर रेचन भेटलाय मित्रांनो. रेचन आला, रेचन रेचन आलाय.
चोप मायला चोप तिला चोप, मोठा गोबरा लागला. पाणी आता ओटायला सुरुवात झाली मित्रांनो. आता वाजले पाच वा पाच साडेपाच झाले, पाणी ओटेल खाली पूर्ण. पिशवीत पडलेत काय?
हम्म. अरे भेटतील ते, फक्त लागतील हाताने सावकाश.
हा हा मित्रांनो गल गेला तो, रेचन लागला त्याने पूर्ण गल तोडून टाकला. नवीन गल बांधूया. आणि ह्या साईडला पूर्ण पब्लिक आहे, ती मोठे करत आहेत. बघू शकता इकडे ह्या साईडला पण आहे, ह्या साईडला पण सगळे मोठे करत आहेत. मित्रांनो आता आम्ही गलाला माकूल लावतोय, गलासाठी माकूल लावायला लागलोय. रेचन लागला परत, परत एकदा रेचन. हो बघा एवढा मोठा रेचन लागला परत एकदा मामाला. <laughs> आम्ही आता गोबरी करवायला आलाय नदीवर. सूरजने पण आता गोबरी काढलेली आहे, तर तुम्हाला दाखवतो. लई गोबरी आहे खतरनाक. बघा एक नंबर गोबरी निघाले. तिकडे एक नंबर गोबरी निघाले. दाखवतो तुम्हाला पीस दाखवतो आता खतरनाक कसला आहे तुम्हाला दाखवतो. हो बघा एक नंबर खतरनाक.
एक नंबर क्लायमेट आहे. वाव, ढग पण कसले काळे काळे आहे. क्लायमेट बघा, खतरनाक क्लायमेट झालाय, खतरनाक आलाय. आज मित्रांनो वातावरण पण कडक आहे. मामाला पण गोबरी लागली. मित्रांनो मामाला पण गोबरी लागली बघू शकता. गोबऱ्यांचा पाऊस हे बघा, एक नंबर गोबरी, एक नंबर गोबरी लागली. या साईडला अजून एक लागले बघा, अजून एक गोबरी होली. तर मित्रांनो आता काळोख झाला, आता निघालो आता घरी जायला. गोबरा पकडायला आलेलो, त्याची होती. तर घरी गेल्यावर तुम्हाला दाखवतो गोबरे आम्ही किती पकडलेत. चला डायरेक्ट भेटू आता घरी गेल्यावर. त्या साईडला अमित आहे. चला मित्रांनो, आज गेलो होतो आपण समुद्रावर मासे पकडायला. तर आपल्याला आज मासे गोबरा मासा लागलाय, एकूण चार लागले होते, एक ढोमा लागलाय आणि एक गोबरा मासा कापून झालाय, दुसरा मग गोबरा कापतोय तो.
तर ही व्हिडिओ आपली अ, अ, समुद्रावर मासे पकडण्याची होती. ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली ते नक्की कमेंट करून सांगा. कुठल्या तरी नवीन व्हिडिओमध्ये भेटू. Bye bye.